जावली तालुक्यातील करहर ते पाचगणी रस्त्यावर करहरनजीक मुख्य रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात आलेला असल्याने परिसरामध्ये दुर्गंधी पसरत असून साथीचे रोग उद्भवण्याची शक्यता आहे. कचरा टाकलेल्या ठिकाणापासून काही अंतरावर ओढा असून या कचऱ्याचे दूषित पाणी ओढ्यात जाऊन मिळत आहे. याचा ओढ्यालगत असणाऱ्या आजूबाजूच्या गावांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे करहर ते पाचगणी मुख्य रस्त्यालगत टाकण्यात आलेल्या कचऱ्याची प्रशासनाने योग्य ती विल्हेवाट लावावी अशी मागणी नागरिक व वाहतूकदार करत आहेत. पर्यटन स्थळ असणाऱ्या पाचगणी महाबळेश्वरकडे जाणारा हा मुख्य रस्ता असल्याकारणाने दररोज या रस्त्यावरून वाहने ये जा करत असतात. दर गुरुवारी करहरचा बाजार असतो, त्यामुळे या रस्त्याने नियमित शेकडो वाहने ये जा करत असतात. या कचऱ्याच्या घाणीचा नाहक त्रास सर्वांना सहन करावा लागत आहे. सध्या महास्वच्छता अभियानास जावली तालुक्यात प्रारंभ झाला आहे. यातच अशा प्रकारच्या अस्वच्छतेने मात्र परिसरात लोकांची आरोग्याची समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे अशा पद्धतीने रस्त्याच्या कडेला खुलेआमपणे कचरा टाकणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. याबाबत प्रशासनाकडून तात्काळ दखल घेण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.